ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत अधिकारी कर्मचारी यांनी महापालिकेची पूर्व परवानगी घेऊन अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या D L G F M आणि L S G D L G S तसंच विद्यापीठाच्या माध्यमातून होणाऱ्या एम ए मराठी परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर नियमानुसार त्यांना अतिरिक्त वेतनश्रेणी लागू करण्यात येत होती. परंतु प्रशासनानं परिपत्रक काढून अतिरिक्त वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय महापालिका स्तरावर घेतला आहे. हा आदेश अधिकारी कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक असल्यानं तो रद्द करण्यात यावा अशी लेखी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासक तथा आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या D L G F M आणि L S G D L G S M A Marathi या परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर प्रोत्साहनपर अतिरिक्त वेतनवाढ लागू करण्यात येते. परंतु सद्यस्थितीत महापालिकेमध्ये सातव्या वेतन आयोग लागू असून अतिरिक्त वेतनवाढ अधिकारी कर्मचाऱ्यांना देता येणार नाही असा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतलाय. या निर्णयामुळे जे अधिकारी कर्मचाऱ्यांनी परीक्षा दिली आहे किंवा भविष्यात जे परीक्षा देणार आहेत त्यांच्यावर अन्याय होणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रात नमूद केले. D L G F M आणि L S G D L G S अभ्यासक्रम पूर्ण करतील त्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्याबाबत यापूर्वी शासनाचे निर्देश प्राप्त आहेत. हा निर्णय रद्द केल्याबाबतचे शासनाचे आदेश महापालिकेस प्राप्त आहेत का? तसंच सर्वसाधारण सभेनं निर्णय घेऊन एम ए मराठी परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वेतनवाढी लागू करण्याबाबत झालेला ठराव शासनानं विखंडित केला आहे किंवा कसा, याबाबत देखील परिपत्रकात स्पष्टता दिसून येत नाही. शासन हे वरिष्ठ प्राधिकरण आहे, तसंच महासभेने केलेला ठराव परस्पर रद्द करण्याचा अधिकारी मुख्य लेखा परीक्षक यांना कोणत्या तरतुदीनुसार प्राप्त झाला आणि त्यांना हा निर्णय घेतला आणि त्यांच्या निर्णयामुळे वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय लेखा प्रशासनानं घेतला, ही अत्यंत गंभीर बाब असल्याचं देखील खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रात नमूद केले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय आणि शासनाच्या माध्यमातून मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. मराठी भाषेचा वापर सर्रास व्हावा यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील आग्रही आहेत. महापालिकेमध्ये संपूर्णतः मराठीत कारभार चालत असताना प्रशासनानं मराठी भाषेची गळचेपी करणं हे अशोभनीय आहे. या उलट काही दिवसांपूर्वी महापालिकेनं मराठी भाषा पंधरवडा साजरा करून मराठी भाषेची जनजागृती केली आहे. असं असताना महापालिकेनं ठोस कारण न देता महापालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ रोखणं उचित नाही. प्रशासनाच्या या मनमानी कारभारामुळे मराठी भाषा दिनीच महापालिकेची नाहक बदनामी होत असल्याचं नमूद करत महापालिका स्तरावर प्रशासनानं काढलेलं परिपत्रक रद्द करावं अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे.